आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागातील रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची, राजकीय गोंधळात ठेकेदारांची चांदी, निवडणुकीत बसला फटका. आतापर्यंत पाठीशी घातलेल्या ठेकेदारांना वळसे पाटील धडा शिकवणार का, असा प्रश्न आदिवासी भागातून सामान्य जनता विचारत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पठाडे आणि यांचे अधिकारी ठेकेदारांशी संगनमत करून आदिवासी भागातील कामे ही ठराविक ठेकेदारांना देत असून त्या ठिकाणी दुर्लक्ष करून कोणी विचारणार नाही या गैरसमजाने या भागामध्ये कामाचा दर्जा खालावला आहे. येथील अभियंता महेश खाडे यांना स्थानिकांनी फोन केला असता त्यांनी अरेरावीची भाषा केल्याचे समजते आहे. खरंच या खात्याचे काम सुधारणार का आणि आदिवासी भागामध्ये कामाचा दर्जा उंचावणार का, असे अनेक प्रश्न या भागामध्ये आदिवासी जनतेला पडले आहेत. निवडणूक काळामध्ये पूर्वाताई वळसे यांनी सांगितले होते की ठेकेदार आणि तुमची ज्यांच्यावरती नाराज आहे ते कार्यकर्ते बदलू, खरंच हा शब्द त्या खरा करणार का, असा प्रश्न आदिवासी भागातील महिला विचारत आहेत. खरंच आदिवासी नाराज भागाला न्याय देणार का, असे अनेक प्रश्न या भागातील नागरिकांना पडलेले आहेत. AMBEGAON TIMES, Kushire.
दादा, काय नाव आहे तुमचं?
लाडबा देठे.
बरोबर. हे जे रस्त्याचं काम आहे वगैरे, हे काय अपूर्ण लोक सांगतात, काय भानगड आहे?
अपूर्ण म्हणजे हे खरं पावसाळा पावसाळा तोंडावर आला होता, त्यांनी करायला नको होतं ते काम.
हम्म.
आता एवढी चार महिने लोकांची अवस्था बेकार झालेली का हद्दीच्या बाहेर झालेली.
ओके. कशामुळे पण? अपूर्ण असल्यामुळे?
नाही, अपूर्ण तर आहेच काम, पण यांनी जे पावसाच्या तोंडावर जे काम आलं ना, त्यांनी ते फक्त साईडपट्टी केली.
हम्म.
साईडपट्टी करून जे जे जेसीबी माळुंग्यापासून तर परत तरी कमा कुसऱ्यापर्यंत आणायचा, आणि त्याच्यामुळे हे खड्डे किंवा जो रस्ता उखाडला गेला. आणि जर आता दिवाळीपासून जर चालू केला असतं तर म्हणजे लोकांची जाण्या येण्याची पण सोय व्यवस्थित झाली असती,
बरोबर आहे. हा.
म्हणजे काय पडले नसती. आता पावसामध्ये आता पाटाणापासून औप्यापासून लोकांची जी रहदारी आहे, बाजारहाटाची, आजारपानाची, सगळ्या गोष्टीची, तळेघर हा मेन पॉईंट आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी तातडीनं केलं पाहिजे.
आता हे
तर हे जे गटर जे वगैरे काढले ते गटर काय बरोबर का काढल्यामुळं ते पाणी तिथंच साचलं गेलं आणि ते तुंबून ते पाणी रस्त्यावर आलं.
हम्म. हम्म. रस्त्यावर आलं. ओके. हे सगळ्या रस्त्यावर अशी अडचण आहे?
म्हणजे सगळं म्हणजे खाल्ल्या कुसऱ्यापासून तो जो हापीस जो बनवला तो पार तळेघरपर्यंत जो आता तो रस्ता तुम्ही आले असेल फळवदीच्या खाली तिथं, तो त्यांनी पावसाच्या रस्ता खोदला, पण त्यांनी तर तेवढी तरी जागा व्यवस्थित केली पाहिजे होती.
हम्म.
तिथं पण जाण्या येण्याची किती मोठी अडचण आहे.
हम्म. नाही, तिकडे ठेकेदार वेगळे असतील समजा. आता हे जे काम आहे हे कुणाचं मला माहित नाही, परंतु मला वाटतं की हे जे काम झालंय हे कसं झालंय, चांगलं झालंय काम हे?
हम्म. नाही नाही, चांगलं कसलं म्हणता येईल.
नाही?
अहो खड्डे माणसाला कमरे कमरे इतक्याला माणसाला जात येत नाही. आता आम्ही दूध घेऊन जातो, ह्या गाड्या लोक येतात आणि जास्ती करून म्हणजे लोकांची म्हणजे गैरसोय म्हणजे इथं आजारपणाची जास्ती नाही, आरोग्य खातं व्यवस्थित इथं
मग आता तुम्ही हे ठेकेदाराला का नाही सांगितलं मग तुम्ही?
कोण ठेकेदार? आता हे ठेकेदारांचे काय असते माहिती आहे का, सरपंच गाव पातळीवरचा लेवलचा माणूस असतो, ते त्यांना हाताशी धरतात, त्यांच्या पद्धतीने ते काय करतात हे गावापर्यंत माहिती पडत नाही.
हम्म. नाही, पण आता तुम्ही तुमच्या या रस्त्याबद्दल नक्की तक्रार काय मला एकदा सांगा तुम्ही.
नाही, तक्रार म्हणजे काय माहिती आहे का, हा रस्ता लवकरात लवकर व्हावा.
आता हे अपूर्ण आहे असं सांगाल की खराब काम झालंय असं सांगाल?
नाही, काम आहे खराब आहे ना अपूर्ण पण काम आहे. काम तर जास्ती करून खराबच आहे आणि अपूर्ण पण आहे.
आणि अपूर्ण पण आहे. आता काय व्हायला पाहिजे तुमचं म्हणणं आहे?
आता काय म्हणजे आता हा आमचं काय माहिती आहे, जी पी डब्ल्यूचे जे अधिकारी जे वर्ग आहे यांनी जे कोणी इंजिनियर असतील, जे अधिकारी वर्ग जे असतील, त्यांना नाही नाही पाणी करायला कसले आले?
हम्म, हम्म. आ, तिकडे तिकडे पाणी करायला आले असतील ना ते?
पाणी करायला जर आले असते तर ह्या रस्त्याची दुरावस्था झाली असती का?
हं.
कारण त्यांच्या जे लक्षात आलं असतं का हा रस्ता खराब आहे, चांगलं आहे, एवढं तर त्यांना कळलं असतं ना, आहे की नाही?
बरोबर.
मग त्यांनी ते पी डब्ल्यूच्या लोकांनी आता इथून पुढे असं केलं पाहिजे की जो शासनाचा जो जे खडीकरण जे असेल, जे डांबरीकरण असेल ते त्यांच्यामार्फत योग्य रीतीनं, आणि हे रायवळ दगडे गोटे टाकून हे परत चार दिवसांनी निघून जाणार, हे इथले दगडगोटे नको आहेत आम्हाला.
हम्म. बरोबर.
आम्हाला जो शासनाचं जे आहे, जे डांबर असू द्या, शासनाचे दगडगोटे असू द्या, जे काय असेल ते व्यवस्थित पद्धतीचं आणि गावगावच्या कमिटी नेमूनच हे कामं झाली पाहिजेत.
हम्म. आता हे रस्त्याची फारच वाईट अवस्था आहे पण.
नाही, वाईट वाईट अवस्था म्हणजे भरपूर वाईट अवस्था आहे. आणि जे शासनाचे जे असेल ते दगडगोटे, नाहीतर हे ठेकेदार काय करणार, हे इकडून आणणार, हे रस्त्यावर टाकणार, परत ते कालांतराने ते निघून उखाडणार.
पुन्हा उखडणार.
तुम्हाला असं म्हणायचं पीडब्ल्यूडीच्या खात्याचं दुर्लक्ष आहे
नाही, दुर्लक्षच आहे म्हणता येईल, म्हणता येईल.
म्हणता येईल ना?
कारण त्यांनी जर रस्ता त्यांनी पावसाळ्यामध्ये आली पाहिजे होती,
हा,
हम्म.
पावसाळ्यामध्ये त्यांना गरज आहे की नाही? आदिवासी पट्ट्यामध्ये आपण जे काम करतो, शासनाची जी योजना आल्यात, मग तो इंजिनियर असू दे, तो अधिकारी असू दे, त्यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच कामं केली पाहिजेत ना.
बरोबर. बरोबर.
हा सगळा मनशी कारभार चाललाय.
हम्म.
जर त्यांचं लक्ष असतं तर हे खड्डं पडलं नसतं पी डब्ल्यूचं, बरोबर आहे का नाही?
बरोबर. नाही, ऍक्च्युली हे कामच अपूर्ण आहे असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, काम अपूर्ण आहे आणि त्यांनी
हो.
आणि
पीडब्ल्यूने चांगलं लक्ष देऊनच काम योग्य चांगलं करून द्यावं, नाहीतर ते बंद ठेवण्यात येईल.
बरं. बरं बरं.
हा, कारण जर कमिट्या गावगावच्या जर नेमल्या नाहीत तर ते काम बंद केले जाईल.
हम्म.
मी सुभाष दाते, कुशिरे बुद्रुकमधून बोलतोय.
ओके. हां.
आमच्या गावाला रस्ता आहे, परंतु तो नादुरुस्त रस्ता आहे.
हम्म.
त्या नवीन रस्ता आहे, परंतु त्याला दुरुस्ती नाही आणि खड्डे खुड्डे पडलेत, डांबर बरोबर नाही, मोऱ्या बांधल्या त्यांना कठाडे नाही.
हा रस्ता नवीन झालाय ना? हां.
काय आमच्या गावात जवळून रस्ता जातो. काय
आता हे जे काम आहे हे कधी झालेलं काम आहे?
हे गेल्या वर्षी काम झालेलं आहे, मागच्या म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये.
हम्म. मग हे असं याला कठाडे वगैरे नाही बांधले, तुम्ही सांगितलं नाही का?
त्यांना कठाडे बांधायचं काही आपल्याला ते म्हणत निधी नाही, आमका नाही तमका नाही, ह्या गोष्टीमुळे आपण शांत झालो.
आता किती किती अपूर्ण आहे रस्ता पुढे?
आता इथून आमच्या कुशिरापासून माळुंग्यापर्यंत अपूर्णच आहे म्हणायचं.
मग हे नवीन काम होतं वाटतं ना?
हे नवीनच काम आहे.
ओके, नवीन जर असेल तर हे असं काय झालंय मग सगळं?
हे आता हे खडी टाकायचं काम चाललंय काही काही लोकांचं, तर ते मध्येच बंद झालं. काय आता हे दुरुस्ती जरी म्हणलं तरी पण त्याला कठाडा पाहिजेलच ना.
हम्म, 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 हम्म.
असं माझं म्हणण्याचा उद्देश का बुवा हे आमची दळणवळणाची सोय व्यवस्थित जर झाली तर काय आमची ह्या जिथं जिथं हे असं झालेलं आहे, जिथं रस्ते चुकीचे झालेत ते भयादर करून घ्यावात असा आमचा म्हणण्याचा उद्देश आहे.
नाही, मग आता हे जे हे जे काम झालं. हम्म, हम्म.
आणि शक्यतो गावाच्या वतीनं किंवा रस्त्याच्या कडेने गटरा असावा, म्हणजे ते पाणी एक
गटर ह्या रोडला ह्या रोडला तुम्ही गटर कुठं बघितलंच नाही ना?
हे गटरच असं आहे, परंतु ते एकदम थोडक्यात आहे, त्याच्यावरून पाणी डायरेक्ट गावात घुसतंय. काय आता तुम्ही बघताय, आता तुम्ही प- बघशाल पुढं, इथून पुढं गेल्यानंतर काय आहे कसं आहे, गटरा व्यवस्थित काढले नाहीत, नाही म्हणून खोरे मारले गेले निघून.
बापरे. म्हणजे गटर व्यवस्थित नाही काढलं असं म्हणायचं.
हं?
अरे अरे.
आमच्या तिकडे बहु पाणी होतो भरपूर, काय आजही पाणी आहे, तरी एवढी दुरुस्ती जर केली तर आमची काही हं, दुसरी अपेक्षाच नाही ना.
बरोबर. बरं बरं.
काय रस्ते खराब आहेत, आता इथून पुढे बघा तुम्ही डायरेक्ट खाली निघून गेले रस्ते.
पण रस्ते खराबच झाले तिकडे म्हणायचं मग. बरं बरं बरं.
काय हो हे गटर आहे, याच्यात पाणी आल्यानंतर हो गटर दिसतंय, पण गटर नावालाच गटर आहे फक्त.
ओके. हे गटर दिसतंय का पण हे? भला. मावशी काय झालं रस्त्याचं म्हणले?
हा रस्ता खूप खराब आहे. अं, रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं हा रस्ता अं, पावसामुळं पार धुवून गेला अख्खा. वरून पण पाऊस आला तो पण धुवून गेला, खालूनही अं, धरणाचं पाणी वरून त्याच्यामुळं ते अजूनच धुवून गेला, खाली खड्डाच पडला.
दोन
मग त्यांनी हे वरून आहे खालून पूर्णपासून बांधकाम करावं आणि व्यवस्थित रस्ता खालच्या साईडने करावा, बांधून घ्यावा आणि वरतील्या साईडने बी वरून अं, कठाडा बांधून घ्यावा आणि चांगलं करावं, एवढंच आमचं
बांधून घ्यावा. कठाडा असं बा
आता हे मोऱ्यांना पण कठाडे बांधले नाही ना?
म्हणणं.
कठाडे पण बांधले नाहीत मोऱ्यांना.
मो- मो- मोऱ्यांना कठाडे बांधले नाही.
काम कसं झालंय? चांगलं झालंय हे?
नाही, चांगलं नाही झालं, खराब झालंय काम.
नाही नाही, चांगलं नाही झालं, खराब काम झालं एकदम. त्यांनी चांगली खडी टाकावं आणि चांगला रस्ता करावा एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्हालाही नेहमी बाजारात जावं लागतं तळेघरला.
हा,
हा रस्ता कुठे जातो शेवटी इकडे वरती?
अं, तळेघरला
तळेघर तळेघर
तळेघरला जातो का?
हो.
तळेघरला जातो.
हा रस्ता कुठून कुठपर्यंत आहे हा?
हा भोईरवाडीपासून तर तळेघर
हा बोरवाडीपासून तर तळेघर.
नाही नाही, आता हे जे काम आहे, हे जे काम आहे ठेकेदाराचं, हे कुसरे बुद्रुक का खुर्दपासून आहे?
हा,
अं, खुर्दापासून आहे
बुस
कुठपर्यंत आहे पुढे?
पुढे अं, पर तळेघरपर्यंत आहे.
ओके. आणि हे जे या साईडला जे ग- हे पाणी दिसते तुम्हाला वगैरे खड्डे पडले, ते कशामुळे? गटर काढलं नाही म्हणून झाले का?
अं, गटर नाही काढलं आणि त्याला वरून पेसिसच नाही दिलं ना, असं बांधकामच नाही केलं, त्याच्यामुळं मग ते धुवून खाली आलं.
गटर काढला नाही त्याच्यामुळे.
खाली आलं. तुमचं म्हणणं आहे रस्ता खराब आहे मग.
हम्म.
रस्ता खराब आहे.
म्हणजे काम चांगलं झालं नाही ना?
हा, काम चांगलं नाही
नाही नाही, काम चांगलंच झालं नाही. काम चांगलं केलं असतं तर ते धुवूनच गेलं नसतं.
गेलं ना.
मग आता काय व्हायला पाहिजे तुमचं म्हणणं?
आमचं म्हणणं आहे की काम चांगलं व्हायला पाहिजे, रोड चांगला व्हायला पाहिजे, जाण्या येण्याची गैरसोय नाही झाली पाहिजे.
बरं बरं.
ते लोक एकतर अडाणी लोक, आजार बाजार आला तर इथून
अं,
मग जेव्हा काम चालू तुम्ही त्यांना सांगितलं नाही का इकडे थोडं हे करा ते करा असं?
नाही, त्यावेळेस अं, आम्ही इकडं ह्या साईडला आम्हाला माहीतच नव्हतं ना काम चालू झालंय म्हणून.
ओके. एकंदरीत तुमचं म्हणणं आहे रस्ता खराब झालेला आहे,
आहे.
हा.
तरी काम व्यवस्थित केलं नाही असं.
हम्म.
केलं नाही, व्यवस्थित नाही केलं.
आमचं म्हणणं आहे की काम व्यवस्थित करून द्यावं, आम्हाला जाण्या येण्याची दळणवळणाची सोय चांगली झाली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरं बरं. Okay okay.